मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात जास्त गाजलेला मुद्दा होता मराठी आणि अमराठीचा. आता निकाल समोर आल्यानंतर भाजप किंवा महायुती हे सर्वात मोठा पक्ष जो आहे तो ठरलेला आहे मुंबईमध्ये. पण आता भाजपने नक्की किती अमराठी आणि किती मराठी नगरसेवक दिलेत, त्यांचे किती मराठी आणि अमराठी नगरसेवक निवडून आलेत आणि त्याचबरोबर इतर पक्षांमध्ये सुद्धा किती अमराठी लोक निवडून आलेले आहेत याची आकडेवारी आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय mumbai tak. सो आधी आपण या दोन्ही पक्षांचा स्ट्राईक रेट काय आहे ते समजून घेणार आहोत. भाजपनंतर खालोखाल उद्धव ठाकरेंची शिवसेना हा दुसरा सगळ्यात मोठा पक्ष होता. त्यात आपण जर बघितलं तर भाजपने 135 जागा लढवल्या होत्या आणि त्यांचे 89 नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते, म्हणजेच त्यांचा स्ट्राईक रेट जो आहे तो 66% इतका झालेला आहे. त्याचबरोबर आपण जर उद्धव ठाकरेंची शिवसेना बघितली तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 160 जागा लढवल्या होत्या आणि त्यात त्यांच्या 65 जागा नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते, म्हणजेच त्यांचा स्ट्राईक रेट हा 40.62% इतका याच्यामध्ये आलेला आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की हा स्ट्राईक रेटमधला डिफरन्स आपल्याला कशामुळे दिसतोय, तर भाजपपेक्षा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी साधारण 25 जागा ज्या आहेत त्या जास्त लढवलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे हा फरक जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. आता याच्यामध्ये कुठल्या पक्षाला किती मतं मिळाली किंवा त्यांच्या पारड्यामध्ये किती वोट शेअर आला तो एक वेगळा मुद्दा आहे, हा फक्त स्ट्राईक रेट आहे. आता पुढे जर आपण जाऊन बघितलं तर uddhav thackeray किंवा भाजप या दोन्ही पक्षांनी किती अमराठी आणि किती मराठी नगरसेवक जे आहेत ते मुंबईला दिलेले आहेत. कारण अख्ख्या गेल्या 2 महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर एकमेकांवरती ते आरोप करत होते. भाजपकडनं असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरेंकडनं खान महापौर दिला जाईल, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यानंतर त्यांच्याकडनं असं म्हटलं जात होतं की भाजप हा उत्तर भारतीय महापौर देईल. सो आत्ताच्या घडीला जे निवडून आलेले आहेत त्या नगरसेवकांमध्ये नक्की किती अमराठी आणि किती मराठी नगरसेवक निवडून आलेले आहेत या सगळ्याच पक्षांचे, ते आपण बघणार आहोत. सो त्याच्यासाठी हा ग्राफ जर तुम्ही बघितला तर भाजपचे किती मराठी आणि किती अमराठी नगरसेवक आलेले आहेत, तर मराठी हे त्यांचे 54 नगरसेवक जे आहेत भाजपचे ते मराठी आहेत. त्याचबरोबर उत्तर भारतीय त्यांचे 10 नगरसेवक निवडून आलेले आहेत, राजस्थानी त्यांचे 6 नगरसेवक निवडून आलेले आहेत, गुजराती 14 नगरसेवक आहेत, सिंधी पंजाबी 2 आहेत आणि दक्षिण भारतीय 3 आहेत. सो अशा प्रकारे त्यांचे 54 नगरसेवक जे आहेत ते मराठी आहेत आणि त्याचबरोबर 35 साधारण नगरसेवक जे आहेत ते त्यांचे अमराठी आहेत. याच्यातनं हे स्पष्ट होतं की कुठेतरी ज्या प्रकारे राज आणि उद्धव ठाकरे यांनी मराठीचा मुद्दा लावून धरलेला होता, अजेंडा सेट केलेला होता, त्यानंतर इतर पक्षांनी सुद्धा त्यांचा मराठी नगरसेवक किंवा मराठी कॅन्डिडेट देण्याची, मराठी उमेदवार देण्याची जी संख्या आहे ती वाढवलेली होती. हे आता आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये सुद्धा लक्षात येईल. आता इतर पक्षांचं काय आहे ते आपण थोडक्यात जर बघितलं तर काँग्रेसनी जितक्या जागा लढवल्या त्यातनं काँग्रेसचे 24 नगरसेवक जे आहेत ते मुंबईत निवडून आलेले होते. याच्यामध्ये 18 नगरसेवक जे आहेत ते अमराठी आहेत असं याच्यामध्ये गृहीत धरण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे मुस्लिम उमेदवार होते, जे काँग्रेसकडनं निवडून आलेले होते, त्यांना सुद्धा अमराठी असं धरलेलं आहे आणि म्हणून काँग्रेसचा आकडा इथे आपल्याला 18 बघायला मिळतोय की 24 पैकी 18 हे त्यांचे अमराठी नगरसेवक आहेत असं याच्यात ही आकडेवारी आहे. जर आपण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आकडेवारी बघितली तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मी जसं मघाशी म्हटले की त्यांचे 65 नगरसेवक जे आहेत ते 160 मधनं निवडून आलेले होते आणि त्यातले 8 नगरसेवक जे आहेत ते अमराठी आहेत. त्याच्यामध्ये फक्त मुस्लिम उमेदवारांचा समावेश नाही आहे तर इतर समाजातले सुद्धा त्याच्यामध्ये लोक आहेत, पण त्यांचे 8 नगरसेवक 65 पैकी हे अमराठी आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर एकनाथ शिंदेंची शिवसेना बघितली, ज्यांचे केवळ 29 नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले आहेत, त्यांच्या 29 नगरसेवकांमध्ये त्यांचे 4 नगरसेवक जे आहेत ते अमराठी आहेत. सो या एकूण आकडेवारीवरनं आपल्याला हे लक्षात येतं की सर्वात जास्त जर कोणी अमराठी नगरसेवक मुंबईमध्ये या घडीला दिलेले असतील तर ते भाजपकडनंच देण्यात आलेले आहेत. कारण uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या उमेदवारांची ज्यावेळेला यादी आली त्यात सुद्धा आपण बघितलं तर त्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त म्हणजे 90% मराठी उमेदवार हे दोनही ठाकरे बंधूंकडनं देण्यात आलेले होते. पण भाजपची जी यादी होती त्याच्यामध्ये असंख्य प्रमाणामध्ये आपल्याला अमराठी उमेदवार जे आहेत ते बघायला मिळालेले होते आणि निकालांमध्ये सुद्धा तेच स्पष्ट होत आहे की साधारण 35 अमराठी उमेदवार जे आहेत ते भाजपकडनं या घडीला फक्त मुंबईमध्ये देण्यात आलेले आहेत. असंच इतर महापालिकांचा जो डेटा असेल तो सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. पण तुम्हाला एकंदरीत हे सगळं चित्र बघून काय वाटतं, तुमची याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर mumbai takला सबस्क्राईब करायला विसरू नका.